व्हिज्युअल्स मेन असतात, व्हिज्युअल्स रस्ता तयार.
भारी वाटलं ना, रडायलाच आलं एकदम.
ये ये व्हिज्युअल, ये व्हिज्युअल्स बघ, हे
दोघांनी आले यायला पाहिजे होतं.
मी सर्वांना विनंती करतो की आपण स्थानापन्न
व्हिज्युअल्स ये
कसलं भारी
व्हावं.
ये
वाटलं.
त्यांनी साष्टांग नमस्कार घातला खाली.
ये
पोरांनी तुझ्या साष्टांग
साष्टांग नमस्कार
आ
नमस्कार घातला.
घातला शिवतेजनी.
मग पाहिजेलच असं ना.
वा
गेल्या काही वर्षात
हा. ऐका दो बा चुलत्यासारखं दिसायला.
ये.
जरा थोडस माझं ऐकून घ्या
हा, हा.
राज ठाकरेचे डोळे बघितले का?
तसंच दिसायला लागला.
कसं रडतोय तो.
रडतोय,
मग
बरं का,
रडणारच ना ग.
तुमच्या मनातले काही शब्द बोलतोय आम्ही.
मग रडू येतच ना.
गेल्या काही वर्षात शेकडो मित्रांनी हजार वेळा हा प्रश्न तुमच्यातल्या अनेक
हा. मग रडायला आलं ना बघ ना.
राज ठाकरे खरंच रडतात, बघितलं का
जणांना विचारला असेल, किंबहुना
रडतेच ते.
मग अहो कोण नाही रडणार अहो.
इथे उपस्थित प्रत्येकाच्या मनातला हा
हा, आम्ही
भाऊ आहे शेवटी.
प्रश्न असेल
आयुष्यभर वाट पाहिली या
मग
की येतील का रे दोन
प्रसंगाची.
आपण लय वाट
भाऊ एकत्र?
दोघं रडतात, दोघांचेही डोळे पाण्यावर.
भाऊ भाऊ चौथीच्या केलं.
कोणी दोघांनी बोलून होईल का हो काही?
हा.
पण असं दुसऱ्या तिसऱ्याने बोलून ऐकणार असतील तर ते ठाकरे कसले?
हा, मग त्यांचं त्यांचंच मत.
त्यांना स्वतःला पटलं तरच ते ती गोष्ट करणार आणि त्यांना पटणार एका मंचावर आणणार एक निमित्त घडलं.
मग
मराठी भाषेवर अन्याय करण्याचा प्रयत्न झाला आणि हे दोन वाघ चवताळून उठले.
हा, वा अरे जरूर.
मराठी अभिजात भाषा होतीच, आहे आणि असेल, पण मागल्या दाराने तिसरी भाषा घुसवून माय मराठी संपवण्याचे डावपेच सुरू झाले आणि ते उधळून लावण्यासाठी हे दोघे आणि इतर सर्व राजकीय पक्ष जे समोर बसले
खरंच मानलं पण दोघांना पण रडतात बघ ना भाऊ भाऊ.
म्हणलं ना तुला स्टेजवर फक्त दोघं
ते
किती
नवरा
आपापसातले मतभेद विसरून सगळे एकत्र उभे ठाकले,
वर्ष वाट बघत होते यांची दोघं.
मग सगळे
सगळे एकत्र उभे ठाकले ठाकले.
हा, मग
फक्त राजकीय पक्ष नव्हे
सर बाळ ते शूटिंग करते.
हा,
तर अनेक सामाजिक संघटना, साहित्यिक, कलावंत,
बस.
आपल्या मराठीच हे का अभिमान आहे माहिती का?
पत्रकार, शेतकरी, कामगार आणि मराठी माणूस एक झाला.
सेंड कसं करायचं लाईव्ह?
सर्वांची भावना एक झाली.
लाईव्ह करते, सेंड कसं करायचं?
ह,
महाराष्ट्रावर केली सक्ती तर आम्ही दाखवू आमची शक्ती.
लाईव्ह लाईव्ह करते.
हा, मग
युट्यूबला डायरेक्ट लाईव्ह करावं लागतं तुला.
आणि ही शक्ती दिसताच समस्त मराठी जनांना
हा.
युट्यूबला लाईव्हचा ऑप्शन असतो, तिथनं लाईव्ह करायचं.
अन्यायकारक वाटणारा तो शासन निर्णय
अरे, सेंड कसं करायचं ते युट्यूब
चुलत्यांनी
मागे घेण्यात आला.
वरनच करतेय.
पायतान दंडवा घातला.
सर्वांबरोबर
अरे मग
तिथं जाऊन
तुम्हा
लाईव्हच आहेस ना तू.
सेट करावं लागतं ते.
दोघांचे हार्दिक अभिनंदन.
मग हा,
अरे लाईव्हच आहे.
मी आता माननीय
लाईव्हच आहे.
मी लाईव्ह आहे, पण ते शेअर कसं करायचं युट्यूबला?
राजसाहेब, आपण बऱ्याच वेळा हे बोलला आहात की भाषा मारली की संस्कृती संपवता येते, स्वातंत्र्य संपवता येतं.
युट्यूबला सेट करावं लागतं आधी लाईव्ह.
आपली मराठी संस्कृती जपण्यासाठी ती जाणून घेणं
हो, रडतात दोघे.
रडायला आलं त्यांना पण दोघांना पण ना.
गरजेचं आहे. वाचन संस्कृती वाढणं, उत्तम संगीत, नाटक, चित्रपट होणं, मराठी ही व्यवहाराची आणि रोजच्या जगण्याची भाषा
आहे का बाळासाहेबांसारखं दिसायला लागलं राज ठाकरे. हा, लय भारी.
अरे राहू दे ना.
होणं असं तुम्ही मानता. परवाच तुम्ही बोलताना म्हणालात की बाकी काहीही चालेल
अरे, पण ते सेंड होत असेल तर मग नाही
तुझा आवाज.
पण मराठीच्या बाबतीत तडजोड नाही.
कळायला पाहिजे ना सेंड.
आज या दिवशी तुम्हाला भाषा, मराठी माणूस, महाराष्ट्र याबद्दल काय बोलावं असं वाटतं ते ऐकण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत.
हा, मग
मी विनंती करतो माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
काय उठायचंय? हा, हे बघ तुला बघितलं तर कसं हे आलं.
वा.
बाबा, मराठ्याची शान आहे.
अगं माझा आणा दीपू पाहिजे, दीपू पाहिजे तुला. सोड तू.
खरं.
जीवावर काटा येतो बाबा असं आहे.
मग रडूच येत ना.
राज ठाकरे रुमाल लावून रडतात ते, रुमाल लावून.
रडतेत पण खरंच रड.
वहिनी, काय आलं माहिती ना, आम्ही आहे ना जवळून अनुभवले या दोघांना.
किती रडायला येत असेल विचार कर ना.
जवळून म्हणजे तुम्ही बसले तितक्या जवळून अनुभवले. हे वर्षानुवर्ष ना आले.
मग काय, वाट बघतात लोक कधी पोरं.
ओ मग बाबा, ओ बाप्पा.
बापरे.
बाहेर जाऊन तिच्या पाठी पण मागतं का?